दिल्लीत सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज अखिल भारतीय किसान सभा, स्टुडंट्स फेडरेशन ऑफ इंडिया आणि डेमोक्रेटिक युथ फेडरेशन ऑफ इंडियाच्या वतीने तहसील कार्यालय जुन्नर समोर निदर्शने करण्यात आली.
शेतकऱ्यांवरती लाठी हल्ला करणारे केंद्र शासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ. शेतकऱ्यांवरती लाठीचार्ज करणारे केंद्र शासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. मोदी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. मोदी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमी भाव मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. शेतकरी विरोधी काळे कायदे रद्द करा, रद्द करा, रद्द करा. शेतकरी विरोधी काळे कायदे रद्द करा, रद्द करा, रद्द करा. शेतकरी एकजूट जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. शेतकऱ्यांच्या मागण्या सुटल्याच पाहिजे, सुटल्याच पाहिजे, सुटल्याच पाहिजे. शेतकऱ्याच्या मालाला Student Federation of India S F I, त्याचप्रमाणे आपली युवकांची संघटना Democratic Youth Federation of India याच्या कार्यकर्ते आज दिल्लीमध्ये ज्या पद्धतीने शेतकऱ्यांचे आंदोलनं चालू आहेत, शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या मान्य चर्चा करून मान्य करून त्या सोडविण्याबाबत सरकार कोणतेही पाऊल उचलताना दिसत नाही. त्याऐवजी पोलीस बळाचा वापर करून त्या ठिकाणी अश्रुधूर अश्रुधूर मारून, त्या ठिकाणी पाण्याचे फवारे मारून, शेतकऱ्यांवरती लाठीचार्ज करून जे केंद्र सरकार अन्याय करत आहे त्याचा या सर्व संघटनांच्या वतीने आज आम्ही जुन्नर तहसील समोर निषेध नोंदवत आहोत, त्या या सरकारचा निषेध करतो आहोत आणि ताबडतोब शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या सोडविण्यासाठी सरकारला आज आपण माननीय तहसीलदार साहेबांमार्फत एक निवेदन या केंद्र सरकारला पाठवत आहेत. याची दखल जर तातडीने केंद्राने घेतली नाही, केंद्राने जर शेतकऱ्यांच्या मागण्या सोडवल्या नाहीत, या मोदी सरकारने याच्याकडे दुर्लक्ष केलं नेहमीप्रमाणे, तर यावेळी मात्र या सरकारची कोणती हयगय केली जाणार नाही. निश्चितपणे अखिल भारतीय किसान सभा आणि सर्व सहयोगी संघटना या जुन्नरमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करून भविष्यात मोठा लढा उभा करेल. या ठिकाणी मोठ्या संख्येने आंदोलनात्मक उग्र अशी निदर्शनं कृती कार्यक्रम किसान सभा आणि सहयोगी संघटनांच्या माध्यमातून होतील असं या ठिकाणी आपण या सरकारला चेतावणी देतो आहोत. असं बोलून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.
तहसीलदारांना निवेदन देतेवेळी किसान सभेचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष विश्वनाथ निगळे, तालुका अध्यक्ष डॉक्टर मंगेश मांडवे, सचिव लक्ष्मण जोशी तसेच एस एफ आयचे जिल्हा सचिव रवी साबळे उपस्थित होते.